नाही दिली तर काय करणार?
नाही, आता शेवटी गुराख्यानी जर गुरं सोडली तर घरधनी शेवटी आहे त्याचे, आमचा पक्ष आहे.
तर तर तसंही सरपंच नमस्ते.
नमस्ते.
खेड तालुक्यात पंचायत समिती आणि जिल जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू झाल्यात. निवडणुकीचा प्रोग्राम लागायचा आहे, मात्र तुम्ही रिटवडी वाफगाव गटातल्या वाफगाव गणातून पंचायत समितीसाठी इच्छुक आहात. काय असणार आहे तुमची भूमिका?
साधारण वाफगाव पंचायत समिती गणामध्ये मी आतापर्यंत माझ्या गावात जे काम केलेले आहे आदर्शवत, माझ्या गावात दोन हजार दहापासून आतापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत तीन निवडणुकीत सलग मला गावाने निवडून दिलेले आहे. ज्यावेळेस एवढ्या मोठ्या कार्यकाळ एखाद्या कार्यकर्त्याला मिळतो गावामध्ये, त्याचा अर्थ त्या समाजाचा, त्या गावाचा, त्या कार्यकर्त्यावरती विश्वास, त्या विश्वासाला पात्र राहून माझ्या गावातले मुख्य रस्ते असतील, अंगणवाडी, शाळा, जलजीवनची योजना, तालुक्यातल्या मोजक्याच योजना पूर्ण जलजीवनच्या, त्यामध्ये माझं गाव आहे. त्या योजनेसाठी लागणारे विविध परवानग्या, फॉरेस्टमधल्या परवानग्या, ह्या सगळ्या मी विक्रमी वेळेत पूर्ण करून योजना कमी वेळेत पूर्ण केलेली आहे. आता प्रत्येकाला घरती नळ पाणी पुरवठा व्यवस्थित आहे.
उन्हाळ्यात पाणी मिळतं?
हो, माझ्या गावात आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा हे दोन उन्हाळे, आत्ताचा उन्हाळा आणि याच्या पाठीमागचा उन्हाळा, एकही टँकर माझ्या गावाला आलेला नाही. याचं रेकॉर्ड पंचायत समितीत उपलब्ध आहे.
काय विहीर घेतली?
आम्ही जिथं वरती खाण आहे, जुनी खाण होती, त्यामध्ये पाणी साठपा होतो आणि पावसाळ्यात पूर्ण पाणी ते आम्हाला जे साठतं ते पूर्ण उन्हाळ्यामध्ये पुरतं. त्याला फिल्ट्रेशन प्लॅन्ट बसवलेला आहे आणि अतिशय शुद्ध चांगल्या प्रकारचं पाणी सर्व ग्रामस्थांना नळाद्वारे घरटी पोचत आहे.
आणखी काय काम आहे तुमची?
शाळा आमची अद्ययावत आहे, अंगणवाडीची इमारत चांगली आहे, अंतर्गत रस्ते चांगले आहेत. आत्ता तालुक्यात एम आर जी एसमध्ये माझ्याच गावात एकट्या चार रस्ते आले आहेत. प्रत्येकी एक किलोमीटरचा वीस लाखाचा निधी, असे ऐंशी लाख रुपयाचा निधी केवळ माझ्या एका ग्रामपंचायतमध्ये आले आहेत. तुम्ही जर आता अलीकडे बघितलं तर नुकसान भरपाई अतिवृष्टीची झालेली आहे. माझ्या एकट्या गावात जवळजवळ एकवीस बावीस लाख रुपये एकशे तेवीस शेतकऱ्यांना आलेले आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी मी कधी करू शकलेलो आहे? प्रशासनातील जाण आणि अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करून त्यांना गावामध्ये काम करण्यास प्रवृत्त करणे आणि त्यांचं मला सहकार्य लाभतं, कारण त्यांना माहिती की हा समाजाच्या कामासाठी पाठपुरावा करतोय.
गाव पातळीवर तुम्हाला अनुभव आहे, पण तुम्ही पंचायत समिती लढताय. पंचायत समितीमध्ये पठार भाग आणि राजगुरुनगरचा लगत भाग अशी वेगवेगळ्या ठेवणीतली गावं आहेत, त्याबद्दल तुमचं व्हिजन काय?
बरोबर. आता वस्तुस्थिती भौगोलिकदृष्ट्या जर आपल्या पंचायत समितीगण वाफगाव जर पाहिला तर पठाराच्या वरचा भाग हा ग्रामीण भागात येतो बऱ्यापैकी आणि जो शहरालगत भाग आहे त्यापैकी तिथे बऱ्यापैकी शहरीकरण झालेलं आहे आणि दोन्ही भागाचे प्रश्न त्यामुळं वेगवेगळे आहेत. आता आमच्या पठारी भागामध्ये रस्त्याचे प्रश्न अजून प्रलंबित आहेत. कळमोडी पाणी योजना असा एक विषय आहे गंभीर, का त्याचं नाव जरी काढलं तरी लोकांना, म्हणजे आमच्या सकट लोकांना तो विषयच आता नकोसा झालेला आहे, कारण त्याच विषयावरती अनेक लोक वर्ष राजकारण होत आलेले आहे. परंतु आता तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, त्याच्यावरती आता बऱ्याच लेवलपर्यंत काम पुढे गेलेलं आहे. आता विषय असा आहे की ते कोण करते काय करते हा त्याच्यात श्रेयवादाचा विषय होऊ नये म्हणून त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमच्या दृष्टीने फक्त पाणी मिळणं गरजेचं आहे. शेवटी मंदिर उभवणे हेच आमचे ध्येय, आम्ही असो सुखाने पत्थर पायातील काम होणं आमचं टार्गेट आहे. श्रेय कुणी घेऊ द्या. त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही नेते मंडळी त्यांनी त्या भागाचा अनेक वेळेला दौरा केला आणि शासनातले काही मंत्री, मग त्यामध्ये ग्रामीण ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे त्यांच्या समेत आमच्याबरोबर भागातले जे काही सरपंच आहेत ते सगळ्यांनी मिटिंगा घेतल्या आणि ह्या प्रश्नास तडीस नेण्यासाठी जे जे काही करायला लागेल ते त्या सूचना वरिष्ठ पातळीवरील शासकीय अधिकारी त्यांना दिलेल्या आहेत. त्यांचे आमचे एकत्रित अशा अनेक बैठका होऊन सगळ्या गावांचा दौरा होऊन आता बऱ्यापैकी तो प्रश्न मार्गी लागेल अशी चिन्ह आशाचा किरण आम्हाला दिसायला लागलेला आहे. कळमोडी प्रकल्पाबद्दल तुम्हाला विस्तृत या ठिकाणी सांगेल मी. कनेरसर, पूर, वरुडे आणि वाफगाव जी वेळ नदीच्या लगत जी गाव आहेत ते ह्या योजनेत आता लगेच समाविष्ट होत आहेत. जलसंपत्ती प्राधिकरणाची त्याला मंजुरी मिळेल. इतर जो भाग आहे मग त्याच्यामध्ये चिचबाईवाडी, जळकी असेल, वाकळवाडी असेल, गोसाशी असेल आणि पूर असेल, सॉरी गोसाशी आणि वाकळवाडी, गुळाणी जे वेळ नदीच्यापासून लांब आहेत अशा लोकां अशा ग्रा गावांसाठी खरपुडीमध्ये त्या ठिकाणी बंदराच्या ठिकाणी मोठं साठपा करून तिथलं पाणी वाकळवाडीच्या ठिकाणी नेणे उपसा करून आणि वाकळवाडीमधून पाईपलाईनद्वारे ह्या सर्व भागांना पाणी पुरवणे अशी एक नवीन योजना त्याला पूरक योजना त्या ठिकाणी होत आहे. तिचंही काम अतिशय प्रगतीपथावरती आहे. हे मी एवढं का सांगू शकतो कारण त्या प्रक्रियेमध्ये आम्ही गा गेली दोन तीन वर्ष कंटिन्युअस आहे. इथून पाठीमागचा विषय असा होता की त्या भागातलं नेतृत्व अशा पद्धतीचं नव्हतं की ते आमदार खासदार यांच्यामार्फत प्रशासनाकडे जाऊन त्याविषयी योग्य पाठपुरावा करेल.
कुठलं भागाचं का तालुक्याचं नेतृत्व म्हणतात?
भागाचं नेतृत्व तेवढं नव्हतं. आता तुम्हाला एक सांगतो, आपल्या निवडणुका जर तुम्ही पाहिल्या तर दोन हजार सतराला पाचची पाठीमागची निवडणूक झाली जिल्हा परिषद पंचायत समितीची. त्यावेळेस आमच्या भागात आरक्षण जागा असल्यामुळे आदिवासी महिला होती. परिणामी विकास कामं ज्या गतीने व्हायला पाहिजे त्या गतीने झाली नाही.
पंचायत समितीला आदिवासी महिला होती, पण झेडपीला तुमचं तुम्हाला अध्यक्षपद मिळालं होतं.
हो, अध्यक्षपद जरी मिळालं तरी भागातील मुख्य प्रश्नांवरती फोकस ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता, पाणी प्रश्न अनेक वर्षाचा जो प्रलंबित आहे त्या प्रमाणात तो झाला नाही. त्याच्यानंतरचे तुम्ही जर बघितले तर बावीस नंतर कार्यकाळ संपल्यानंतर अजूनही पाच वर्ष पुढे गेलेत, आता तीन चार वर्ष म्हणजे सात वर्षापर्यंत तिथं ते नेतृत्वच नाही. इथून पाठीमागं तिथं त्या ठिकाणी साहेबराव सातकरांच्या मार्फत दादासाहेब रोडे आमचे असतील, अतिशय अभ्यासू नेतृत्व होतं, परंतु काही गोष्टींच्या मर्यादा त्यांना त्यावेळेस होत्या. त्यानंतर राजूशेठ जवळेकर होते, ए सी झेडचं काय आंदोलन त्यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी झालं आणि या सगळ्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. मोठा अनुभव कामाचा त्यांच्याबरोबर मला आहे. ह्या सगळ्यांचा उपयोग आत्ता आम्ही प्रशासकीय लेवलवरून आम्हाला पाठपुरावा चांगला होतोय आणि जर हे पदाची ताकद अजून वाढली तर याचा निश्चितच उपयोग या सर्व प्रश्नांवरती मार्ग काढण्यासाठी होईल अशी मला खात्री आहे.
निवडणुकीमध्ये पक्षीय उमेदवारी कुठल्या पक्षातून तुम्ही साधारणपणे शिवसेनेकडे आहात, आता तुमची भूमिका काय असणार आहे?
बरोबर.
आमची भूमिका अशी आहे, आता मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय आघाडी विरुद्ध राष्ट्रवादी अशी निवडणूक झाली होती. त्यावेळेस आम्ही धनुष्यबाण माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षात असताना देखील पक्षीय समीकरणं बाजूला ठेवून किंवा पक्षाचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून माननीय आमदार बाबाजी शेठ काळे यांच्यासाठी सर्व.
तुम्ही एकनाथ शिंदे गटाचं काम करताय तालुक्यामध्ये?
हो हो मी उपतालुका प्रमुख आहे एकनाथ शिंदे गटाचा, शिवसेनेचा, मुख्य शिवसेना, आणि आमचे चिन्ह आहे धनुष्यबाण.
बरं.
मागच्या निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय उमेदवार, सर्वपक्षीय आघाडी आणि एकंदरीत तालुक्यातील लोकांचा जनमताचा कल पाहता आम्ही सर्व लोकांनी आमदार बाबाजी शेठ काळेसाठी काळे यांच्यासाठी निवडणुकीत काम केलेलं आहे आणि त्यामुळेच एवढा मोठा इतिहास त्या ठिकाणी झाला.
आघाडी
आणि तसं पाहिलं तर ही क्रांतीच होती, उठाव होता पूर्ण मतदारसंघामध्येच, त्यामुळे एवढं मोठं यश त्या ठिकाणी येतं.
बरं.
एका दुसऱ्या विषयात एवढं मोठं यश त्या ठिकाणी येत नाहीत निवडणुकीत कधी.
पण आता जशी निवडणूक जवळ येते तसं उमेदवारी तुम्हाला मिळेल असं वाटतंय का? मला तर नाही वाटत आहे.
निश्चितच उमेदवारी मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे, परंतु शेवटी आता आता त्यावेळेस आम्ही शिवसेनेत होतो, आता आमचे प शिवसेनेकडेच प उमेदवारी मागण्याचे विषय आहेत, पण आमदारांनी आम्हाला उमेदवारी द्यावी अशी आमची इच्छा आहे. पण शेवटी आता नाही, आता शेवटी गुराख्याने जर गुरं सोडली तर घरधनी शेवटी आहे त्याचे, आमचा पक्ष आहे.
नाही दिली तर काय करणार? तर तसंही तुम्ही शिंदे सेनेचे कार्यकर्ते आहात, मग शिंदे सेनेचा आता सौता सोबा मतदारसंघात उभा राहतोय, तर मग त्या माध्यमातून तुमची काय, तुम्ही उमेदवारी घेणार आहे का?
हो हो शंभर टक्के. आता आमचे नेते आहेत एकनाथभाई शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यामार्फत विकास कामं त्या ठिकाणी होत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जिल्हाप्रमुख भगवान शेठ पोखरकर आहेत, आमचे माजी तालुका प्रमुख राजू शेठ जवळेकर आहेत आणि सभापती विजू शिंदे आहेत, नितीन शेठ गोरे आहेत आणि नव्यानं आता त्या ठिकाणी अतुल भाऊ देशमुख युवा नेते त्या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. पक्षाची ताकद वाढलेली आहे आणि म्हणून आम्ही आता त्या पक्षातून देखील उमेदवारी करू शकतो भविष्यामध्ये.
अतुल भाऊंनी प्रवेश केला नव्हता तोपर्यंत हे वातावरण नव्हतं. अतुल भाऊंचा एवढा मोठा इफेक्ट राहील असं वाटतंय?
शंभर टक्के परिस्थिती तशी दिसते, कारण शेवटी लढणारा कार्यकर्ता असला की सैन्य आपोआप तयार होतं आणि लढणारे कार्यकर्ते आम्ही पहिल्यापासूनच प्रस्थापितांच्या विरोधात म्हणा किंवा व्यवस्थेच्या विरोधात लढाई, आणि ती आम्ही लढणार आहे शंभर टक्के.
बरं. निवडणुकीचा माहोल जसा पुढं पुढं जातोय तसं मतदारसंघामध्ये झेडपीचे उमेदवार असतील, पंचायत समितीचे असतील, महिलांना यात्रा, पैठणीचे कार्यक्रम किंवा काहीतरी दिवाळी, दसरा, गणपती असं काहीतरी काहीतरी वाटप होऊन एक पैशाचा किंवा धनदांडग्यांचा या ठिकाणी प्रभाव असल्याचं सध्या जाणवतं आहे. तुमच्याकडून तसं काही दिसलं नाही आहे, तुम्ही काय करणार आहे?
बरोबर.
आता विषय असा आहे की ही निवडणूक माझ्यासाठी जे पंचायत समितीच्या उमेदवाराचं काम आहे ते मी इथून पाठीमागं चार पाच वर्षापासून करत आलेलो आहे, यापुढे आता चालू आहे आणि यापुढे करत राहणार आहे. आणि निवडणूक आज आल्यानंतर काही लोक तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने ह्या निवडणुकीला सामोरे जाऊ पाहतायत, परंतु ह्याच्यामध्ये विषय असा आहे की धनशक्ती विरोधात जनशक्ती, ज्यांना प्रशासनातली जाण आहे, संघटनेतला कार्यकर्ता आहे आणि चळवळीतला कार्यकर्ता आहे, तो कदाचित टिकेल की नाही अशी भीती इथून पुढच्या कार्यकाळात निर्माण झालेली आहे. आपल्याला माहिती असेल आर आर पाटील सारखे नेते महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, जिल्हा परिषद पंचायत समिती सरपंच ह्याच चाळणीतून ते वरती जाऊन एवढ्या मोठ्या पदापर्यंत गेलेले. गणपतराव पाटील आमदार तुम्हाला माहिती असेल आतापर्यंत एस टीनं मंत्रालयापर्यंत जात होते. ह्यापुढे हे असले लोक राजकारणात दिसतील की नाही अशी शंका आहे. ज्यांना खरोखर समाजाची जाण आहे, प्रश्नांची जाण आहे, हे लोक येणार निवडणुकीच्या काळापुरतं मतं मागणार आणि परत त्यांच्या कामाधंद्याला जाणार आहेत. मग समाजाची प्रश्न कोण सोडवणार आहेत? जर मग आपणच ते सोडवणार आहे, मग निवडणूक आल्यानंतर पद पदाची ताकदसुद्धा अशाच कार्यकर्त्याला मिळावी जेणेकरून प्रश्न सुटायला अजून चांगला वाव त्या ठिकाणी राहील आणि गती विकास कामांना मिळेल, असं माझं मत आहे. आता विषय असा आहे की माझ्या गावामध्ये किंवा माझ्या पंचायत समिती मतदारसंघामध्ये अनेक यात्रा, तुम्ही म्हटले तसे पैठणीचे कार्यक्रम, मिठाई वाटप झाले, मी असं का केलं नाही? विषय असा आहे की जनता सुज्ञ आहे. असंही असताना तुम्हाला विशेष वाटेल या गोष्टीमध्ये, माझ्या गावामध्ये प्रचारसभा झाली, माझ्या आसपासच्या पंचायत समिती गणातील जे काही सरपंच चेअरमन होते, मग त्यामध्ये जवळकेचे सरपंच असतील किंवा उरडेचे असतील, हे सगळी मंडळी आली. त्या ठिकाणी मला एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये आर्थिक पाठबळ दिलं. त्यांचं म्हणणं असं होतं की काम करणारा कार्यकर्ता घरी बसता कामा नये, तो यंत्रणेत राहायला पाहिजे, जेणेकरून अधिक वेगानं विकास या भागाचा होईल. आणि अशा गोष्टीमुळे मला माझी ताकद, ऊर्जा अजून वाढलेली. आणि हा विषय माझा कोणाच्या वैयक्तिक विषयामध्ये नाही आहे, त्यामुळं हा एकंदरीत यंत्रणेच्या विरोधात माझा विषय आहे. ज्या पद्धतीनं ह्या निवडणुका काही उमेदवार घेऊन चाललेले आहेत, मग त्याच्यामध्ये लोकशाहीचं नुकसान नाही व्हावं अशा उदात्त हेतूने मी ही चळवळ एक चालू केलेली आहे. भले त्याला यश अपयश किती येईल हा पुढचा विषय आहे. मतदार तेवढे सुज्ञ आहेत याची मला निश्चित गॅरंटी आहे. हे सगळं करून देखील मतदार सतसत विवेकबुद्धीने काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभे राहतील. इथून पाठीमागचा इतिहास आमच्या मतदारसंघाचा तसा राहिलेला आहे आणि याही पुढे राहील अशी मला गॅरंटी आहे.